सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाड तालुक्यातील उंबरखेड चिंचखेड शिवारात दादा शेळके यांच्या मळ्यावर रात्रीच्या अंधारात तीन बिबटे दिसून आल्याचा दावा केला जात आहे. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दोन बिबटे झाडावर तर एक बिबट्या खाली शेतात फिरताना आढळल्याचं शेतकऱ्यांकडनं सांगण्यात येत आहे. दरम्यान बिबट्याच्या वावरानं गावकऱ्यांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रात्रीच्या सुमारास घराबाहेर पडणं त्यामुळे मुश्किल झालेलं आहे. बिबट्या आढळल्याचं दिसताच दादा शेळके यांनी वनविभागाशी संपर्क साधत शेतात पिंजरा बसवण्याची मागणी केलेली आहे. तर वनविभागाकडून देखील उपाययोजना करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान रात्रभर बिबट्याचा परिसरात वावर असल्यानं नागरिकांनी सावध राहावं असं आवाहन देखील केलं जात आहे. Azhar Qadri, Nashik news, Niphad.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.